रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपरिषद निवडणुकांमध्ये मोठी रंगत चढली आहे पहिल्यांदाच शिवसेना गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना पाहायला मिळणार आहे एकोणवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा एकवीस जागांसाठी शिंदे गट थेट रंगणांगणामध्ये उतरला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं माजी नगराध्यक्ष समीर शेळगे यांच्या कन्या वनश्री शेळगे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यांच्या प्रवेशामुळे रोहाच्या राजकारणामध्ये नवं समीकरण तयार होत आहेत अशाही चर्चा सुरू आहेत वनश्री शेडगे बहुमताने निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व्यक्त नक्कीच मी त्यांना शुभेच्छा देते त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत मी त्यांचा नक्कीच आदर करते टीका टिप्पणी तीक करायला मी इथे आली नाहीये आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचं आहे आणि तटकरे साहेब आणि अनिकेत भाई पाठबळ नेहमीच आपल्या मागे, मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू त्यांनी जो विकास केलाय त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे उमेदवारी अर्ज भरणार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा आपण दिलेला आहे उच्च शिक्षित चेहरा दिलेला आहे कसं बघता या सर्व निवडणुकी सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापले भावना पक्षाकडे व्यक्त केली होती शेवटी उमेदवारी देत असताना एकाची निवड त्या ठिकाणी करावी लागत असते परंतु उद्याच्या भवितव्याच्या दुष्काळातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की मनश्री तिला दिलेली जबाबदारी पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं जर ते उमेदवार उभे मला आनंद आलेला आहे तर आता शहर मजा येत नाही आणि शेवटी निवडणुकीमध्ये रोयकर रोयकरांची अस्मिता रोहेकरांचा स्वाभिमान अभिमान आणि रोयासाठी गेल्या चाळीस वर्षामध्ये आम्ही समाने मी दिलेलं योगदान याचं निर्णय निश्चितपणाने याची पूर्णपणाची पोचपावती रोहेकरांच्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिळेल असा सार्थ विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आहे गेल्या साळीस वर्षाच्या माझ्या जीवनामध्ये मी पाच वेळेला विधानसभेला सामोरं हो गेलो तीन वेळेला लोकसभेला सामोरं गेलो आधी ती दोन वेळेला विधानसभेला सामोरं गेली नगरपालिकेला ज्या ज्या वेळेला दोन हजार एक दोन हजार सहा दोन हजार अकरा दोन हजार सोळा त्या वेळेला तमाम रोहेकरांनी आम्हा कुटुंबियाच्या वरती आम्ही केलेल्या कार्याच्यावरती विश्वासदर्शक आम्हाला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की या सुद्धा निवडणुकीतला यश हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी असेल ठीक आहे इकडं तिकडं होत असतं परंतु मतदार हा शून्य आहे सुविधा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून आपल्या शहरासाठी नेमकं काय करायला पाहिजे याचा विचार पुरेपूर करणारी माझी रोहेकर जनता आहे त्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवार उभा करण्याचा अधिकार आहे हक्क आहे येऊ द्या बघू द्या सुद्धा रोहा कसं झालं आहे ते पाहायला मिळेल आणि ते ज्या गावातून येत आहेत त्या गावात त्यांनी काय काम केलं आहे त्याची आठवण रोहळ्यामध्ये आल्या त्यांना नक्कीच होईल एवढंच मला या निमित्ताने सांगायचं सर रोहा बदलतोय हे घोषवाक्य घेऊन खऱ्या अर्थानं शिवसेना जे आहे मैदानात बदललेली आहे आणि जनतेमध्ये जात आहे कसं बघता त्या बदलला शब्दाचा अर्थ काढावा लागतो शब्द कोणीतरी लिहून दिलेलं बोलणं आणि घोषवाक्य करणं सोपं आहे पण त्याचा ज्या वेळेला आपण वाक्य बोलतो त्याला आपल्या गावात आपण काय केलंय आणि काय बदललंय याचा आराखडा कधीतरी करावा लागत असतो समोर काही वेळेला बोलता येतं पण आपल्या मनाला कळत असतं की आपण काय बोलतोय ती त्यामुळे त्यांनीच त्यांनाही बोलणार असेल त्यांनी आत्मपरीक्षण आत्मचिंतन करावं रोहेकरांना ज्ञात आहे आणि तमाम महाराष्ट्राला माहिती आहे रोहा गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय पद्धतीने बदललं आहे हे बदललो बदलतं आहे असं सांगण्याची काय आवश्यकता असं मला काय त्यानिमित्ताने वाटत नाही पण बोलू द्या त्यांना जे काय वाटतं ते लोकशाहीमध्ये त्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि काय काय करायचं आहे ते, ते, ते रोहेकर बदल ना नागरिक रोहायची अस्मिता टिकवण्यासाठी काय करायचं ते करतील लोकसभेला लोकसभेला आपल्याला संदेश महायुतीने चांगल्या पद्धतीने इतर घटक पक्षांनी मदत केली मात्र विधानसभेला मदत केली नाही असे बोगावले म्हणा आणि त्यामुळे एक असं आहे एक असं आहे की विधानसभेला काय घडलं ते प्रत्येकाने पाहिलेलं आहे लोकसभेला मला महाड विधानसभा मतदारसंघातून साडेतीन हजाराचं मताधिक्य होतं त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर राजीव साबळे इथे आहेत मला त्यांनाही माहिती आहे की कमीत कमी पंचवीस ते तीस हजार मतं घडायची आहेत मला ती शंभर टक्के मिळाली असतील तरी मी साडेतीन हजाराच्या मताधिकाऱ्यांनी तिथे पुढे राहिलो आता तिथले विद्यमान आमदार जे आहेत माननीय मंत्री महोदय आहेत ते पंचवीस हजारापेक्षा जास्ती मताधिकारी निवडून आले मग माझी काही त्यांना मतं नाही मिळाली तसं गृहित धरलं तर मग त्यांनी माझ्यासाठी काम केलं मी वारंवार बोलत आलो आजही बोलतो आहे पण सांगता ते सांगतायत की गल्लत आहे गफलत आहे मोजून आहे हे कशी आहे त्यांचं त्यांना माहिती आहे पन्नास हजार मत मला नाही मिळेल असं मला आकड्याच्या आधारित म्हणता येईल त्यामुळे असं काय सांगण्यापेक्षा आपल्या मनाला विचारा ज्या देवाला मानता त्या त्या समोर जा ते सांगा कोणी काय केलं ते मी निश्चित माझ्यासाठी शिवसेनेच्या सगळ्यांनी काम केले आहे आणि माझ्याकडूनसुद्धा महेंद्र दळवी असतील भरत गोगाले असतील योगेश कदम असतील या सर्वांच्यासाठी त्याच प्रामाणिकपणाने मी काम केलेलं आहे यापेक्षा मला अधिक कोणाच्या उत्तराला मी द्यावं असं मला वाटत नाही तर खरा हा वाद पालकमंत्री पदाचा आहे आणि निवड मला या विषयावरती काही बोलायचं आहे काही नाही काही फरक पडत नाही मी स्वतः प्रदीर्घ काय पालकमंत्री म्हणून काम केलंय या जिल्ह्याचा सर्वाधिक पालकमंत्री सुनील तटकर राहिला आहे रायगडकरांना माहिती आहे की मी काय काम केलंय त्यामुळे कोण काय कुठल्या मुद्दावर काय बोलतं हा माझ्यासाठी विषय गहुण आहे रायगड आणि रायगडचा विकास रायगडची संस्कृती रायगडचा इतिहास आणि उद्याचं भवितव्याचं रायगड याच भावनेशी मी आयुष्यभर जोडला गेलेलं आहे आणि श्वास असेपर्यंत त्याच भावना मनाशी घेऊन मी त्या ठिकाणी काम करणार रायगड जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी भाजप बरोबर आपण आहात आणि शिवसेना किंवा राष्ट्रवादी बरोबर कशी युतीचं कसं आहे महाड शिवर्धन पेण या मतदारसंघामध्ये या मध्ये युती झालेली आहे इतर ठिकाणचं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळेल माझं त्यांच्याशी सर्वांशीच योग्य पद्धतीने चर्चा सुरू आहे देख आपन पाल नी, एक आपण पाहाल की आपल्याच वाहिन्यांनी आपल्यापैकी सर्वांनीच अनेक वेळेला गेल्या चार महिन्यामध्ये ही वक्तव्य आपल्या वाहिन्यांच्यावरती दाखवली होती कोणी मला असल्या काही शब्दात शिवी देत यांच्याशी आम्ही युती करणार नाही असं घोषित केलं एकदा नव्हे दोनदा नव्हे चार वेळा केलं माझे वडीलसुद्धा काढले गेले तरी पण मी काय बोललो नाही ठिकाणी तर कलिच्छ शब्दामध्ये शिवीगाळ झाली तर माझ्याकडनं कुठेही आघाडीच्या युतीच्या धर्माला तडा जाईल असं कुठलंही काम ना माझ्याकडून किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं झालेलं आहे रायगडची जनता सुज्ञ आहे हे पब्लिक आहे सब जानती आहे धन्यवाद